रामकृष्ण हरी माऊलींनो, सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या स्वयंपाकघरामध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवतोय गावाकडच्या पद्धतीने कालवण बनवायचं आहे. तर कालवण कसं बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. कालवण, आमटी, भाजी अशा पद्धती बोलतात, पण मग इकडं गावाकडं कालवणच बोलते, काही कालवण केलं. तर आज आम्ही कालवण बनवलेलं आहे, डाळ बटाट्याचं कालवण. तरी वगैरे बघा किती छान अशी मस्त आलेली आहे, छान असं मस्त भाजी झालेली आहे. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि कालवण कसं बनवायचं डाळ बटाट्याचं ते आज आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच गावाकडच्या नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं आपल्याला घ्यायची 4 बटाटे आणि मठाची डाळ घ्यायची. ही मठाची डाळ तर अशा पद्धतीची असते बघा, एक पॉकेट भेटतं 10 रुपयावालं, असं पॉकेट घ्यायचं आपल्याला. ही डाळ स्वच्छ धुवून कुकरला शिजून घ्यायची. बटाटे आणि ते दोन्ही पण आपल्याला एका कुकरमध्ये शिजून घेऊया. मठाची डाळ स्वच्छ धुवून त्याला हळद वगैरे वापरून आपण शिजून घेऊ. आपला डाळ बटाटा छान उकडतो तोपर्यंत आपल्याला मिरची बारीक दळून घ्यायची आहे. इथे मी घेतलेलं आहे थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे, एक छोटी कांडी असते ती घेतलेली आहे, 10 ते 12 पाकळ्या आहेत, 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, लाल मिरची पावडर वगैरे वापरणार आहे त्याच्यामुळे हिरवी मिरची कमी वापरायची. खोबरं घेतलेलं आहे थोडंसं, मिक्सरला छान बारीक दळून घेऊया. मिरची छान बारीक दळून घेतलेली आहे पेस्ट. डाळ आणि बटाटे छान उकडून घेतलेले, बटाटे सोलून घेतलेले, डाळीला फोडणी देऊन घेऊ. कढई छान गरम झालेली आहे, गॅस चालू करून घेतलेला आहे, तेल घालून घेऊया. तेल छान गरम झालं, जिरे घालून घेऊया, आलं लसूण पेस्ट घालून घेऊया, कोथिंबीर कढीपत्ता घालून घेऊ. घरात असतील तेवढे आवडते मसाले घालून घ्यायचे. रेड चिली घेतलेली आहे, इथे रेड चिली घेतलेली आहे, किचन किंग मसाला, एव्हरेस्ट मसाला, हिंग, लाल मिरची पावडर, हळद घालून घेऊया. छान परतून घेऊया. डाळ थोडीशी हटून घ्यायची, अशा पद्धतीने हटून घ्यायची, फोडणी द्यायची. मसाला छान परतून झालेला आहे, डाळ ओतून घेऊ. बटाट्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने फोडी करून भाजीमध्ये घालून घ्यायचं आणि पाण्याचा वाढव करायचा. बटाटे घालून घेऊया. आता भाजीमध्ये गरम पाणी घालून घेऊया, चवीनुसार मीठ घालून घेऊया, 1 चमचा धना पावडर घालून घेऊया, थोडीशी कस्तुरी मेथी घालून घेऊया. आता हे झालेलं आहे गावाकडचं कालवण, डाळ बटाट्याचं कालवण. तुम्ही भाजी म्हणता, आमटी म्हणता, पण इकडं बटाटा घालून कालवण केलेलं आहे. तर अशा पद्धतीने कालवण करून घ्यायचं, भाजी बनवून घ्यायची. छान अशी आपल्याला भाजी झालेली आहे, उकळी पण छान आलेली आहे, वास पण एकच नंबर असा मस्त येतोय.
हे कालवण तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, चपातीसोबत, भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप छान लागतं. ह्या दिवसामध्ये, थंडीच्या दिवसामध्ये अशा भाज्या बनवल्या ना तर चुरून मुरून खायला छान लागतात. तर अशा पद्धतीने हिरव्या भाज्या पण या दिवसामध्ये भरपूर भेटतात, पण एखाद्या वेळेस हिरव्या भाज्या खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने डाळ बटाट्याचं कालवण नक्की करून बघा. रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा, खुश राहा आणि अशा पद्धतीने कालवण बनवून बघा. धन्यवाद.